सांभाळ हे शनी. सांभाळ, सांभाळ दशरथ. अरे सांभाळ तुझी ही अयोध्या. हा शनी, हा शनी तुझ्या अयोध्यावर चाल करून येत आहे. हे
अरे दशरथा, दशरथा, जास्त झालाय. निघून जा. अरे निघून जा इथून. अरे दशरथा, दशरथा, निघून जा इथून. अरे आज जास्त झालाय. अरे निघून जा इथून. अरे समोर तुझा. अरे समोर आहे.
दशरथा, माझ्या नजरेतून बाजूला हो, नाही तर माझ्या नजरेत तू घाल करेल.
तुझी हिंमत नाही माझ्या राज्याकडे वाकड्या नजर पाहण्याची. या अगोदर तुला माझ्याशी युद्ध करावं लागेल.
अरे दशरथा, तू एक सामान्य राजा आहेस. मी देवाधिकांना सोडलं नाही, ब्राह्मणाला सोडलं नाही, तिथं तुझी काय कथा?
शनिदेवा, तू माझा पराक्रम तुला माहित नसेल.
<laughs> दशरथा, अरे तुला माझ्या बरोबर युद्ध करावं लागेल.
मग पाहतोस काय? होऊ दे संग्राम.
<laughs> दशरथा, माझ्या नजरेतून दूर हो. दशरथा, सांभाळ माझा प्रहार. दशरथा, निघून जा माझ्या नजरेतून.
थांब राजन, तू हा दिव्य बाण सोडू नकोस. जर का तू हा दिव्य बाण सोडला तर साऱ्या सृष्टीचा विनाश होईल.
शाबास शाबास दशरथा, तुझ्यासारखा वीर योद्धा मी या अखंड त्रिभुवनात पाहिला नाही. मी तुझ्या ह्या पराक्रमाला पाहून मी प्रसन्न झालोय. तेव्हा तुला कोणता वर पाहिजे असेल तर मागून घे.
हे शनिदेवा, मी आजपर्यंत ऐकून होतो की शनीची वक्र दृष्टी पडली की काय होईल ते. आज मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने पाहिले आहे. शनिदेवा, तुम्ही जर माझ्यावर प्रसन्न झाला असाल तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, आजपासून माझ्या राज्यावर तुमची वक्र दृष्टी पडता कामा नये. माझ्या राज्यातील सारी प्रजा सुखी राहिली पाहिजे असे मला वरदान द्या.
ठीक आहे दशरथा, आजपासून तुझ्या या राज्यावर माझी वक्र नजर पडणार नाही.
शनिदेवा, तुमच्यापासून येणारं संकट जर टाळायचं असेल तर त्यासाठी काय उपाय केला पाहिजे?
शाबास शाबास राजन, एक मोठा महत्वाचा प्रश्न तू विचारलास तर ऐक. जो कोणी मला दर शनिवारी तेल, उडीद आणि तीळ भावेपूर्ण अर्पण करेल त्याला मी सदैव पाठीशी राहील.
त्या गजाननाच्या कृपेने आपल्या राज्यावर संकट टळले आहे. तेव्हा आपण संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण करून श्री गजाननाचे दर्शन घेऊया.
चला गुरुदेव, चला आपण त्या गणरायाचे दर्शन घेऊया.